नमस्कार मित्रांनो, आपण आज जानेगाव तालुका केज जिल्हा बीड या ठिकाणी रेशीम शेती कशी असते हे पाहण्यासाठी आलो आहोत. तर या रेशीम शेतीमधून शेतकऱ्यांनी कशा पद्धतीने प्रगती केली आहे ते आपण आज या व्हिडिओमधून पाहणार आहोत. तर चला पाहूया. तर मित्रांनो, मी Prasad Kulkarni agro empire या आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचे स्वागत करतो. आज आपण जानेगाव तालुका केज या ठिकाणी रेशीम शेती पाहण्यासाठी आलेलो आहोत. तर आपण या युवराज वसंत धारेकर या शेतकऱ्यांशी आज त्यांची मुलाखत घेणार आहोत. त्यांची रेशीम शेतीबद्दलची काय यशोगाथा आहे हे जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर माझा तुम्हाला पहिला प्रश्न आहे की तुम्हाला या रेशीम शेतीबद्दलची कल्पना कशी आली?
रेशीम रेशीमची पहिली पद्धत आम्हाला आमच्या इकडून मुरुडकून आम्हाला समजली, पाहुणेकडून समजली आम्हाला.
हा, म्हणजे पाहुण्यांकडून तुम्हाला समजले. हा.
त्यांनी आम्हाला सांगितलं, आम्हाला ऊस ते लावायचं, ती काय म्हणले ह्याच्यात उत्पन्न छान आहे आणि बाजारपेठ बी ह्याचा चांगला भाव भेटतो ह्याचा.
हा. हा.
त्यांनी आम्हाला ही कल्पना दिलेली.
तर तुम्हाला या रेशीम शेतीसाठी कोणाचे मार्गदर्शन लाभले व कृषी विभागाचे तुम्हाला काही मार्गदर्शन मिळाले का?
आम्हाला रेशीम कार्यालय बीड इथून आम्हाला पुरेपूर माहिती भेटत गेलेली.
हा. हा.
जिथे अडचणी तिथे आम्ही त्यांना कॉन्टॅक्ट केला, त्यांनी आम्हाला मार्गदर्शन केलेले.
अजून तुम्हाला दुसऱ्या कोणत्या व्यक्तीचे मार्गदर्शन मिळाले का?
व्यक्तीचे मार्गदर्शन भेटले आम्हाला, तिकडून मुरुडकून आमच्या सोयरेकून मार्गदर्शन भेटले आम्हाला.
बर. आणि जसे कृषी विज्ञान केंद्र, कृषी संशोधन केंद्र असे राहतात, अशा संस्थांकडून तुम्हाला काही मार्गदर्शन मिळाले का?
आम्ही त्यांना मार्गदर्शन कसं आमचा कॉन्टॅक्ट पण झालेला नाही आहे तिथपर्यंत आम्हाला.
हा, तुम्हाला तुम्हाला फक्त रेशीम जे बीडचं ऑफिस आहे त्यांच्याकडूनच तुम्हाला पुरेपूर मार्गदर्शन झाले.
हां आम्हाला हां मार्गदर्शन भेट तिथूनच भेटलं आम्हाला मार्गदर्शन.
रेशीम शेती करण्याचा निर्णय घेतल्यावर तुम्हाला यासाठी किती खर्च आला व यासाठी शासनाचे किती अनुदान मिळाले?
हां आम्हाला शासनाचं अनुदान अजून भेटलेले नाही आहे.
हा.
कसं आपल्या गावात ग्रुप झालेला नाही आहे त्या आता आम्ही ग्रुपची तयारीला लागलेलो आहे.
हा. बर.
हां ती ग्रुप काही दिवसात होईल, मग तिथून आम्हाला रोजगार हमी, हे लागवडीचं, शेडचं, ड्रीपचं खर्च मिळेल आम्हाला.
हम्म. हा. पण अजून तरी या शेतकऱ्याला शासनाचं कुठलंही अनुदान मिळालेलं नाहीये, पण तरी देखील या शेतकऱ्याने स्वतःच्या मेहनतीवर आणि स्वतःचा पैसा खर्चून या शेतीमध्ये, या रेशीम शेतीमध्ये स्वतःची एका प्रकारची मोठ्या प्रमाणात इन्व्हेस्टमेंट केलेली आहे. रिअरिंग हाऊस किंवा शेडची उभारणी करत असताना तुम्ही याची उभारणी किती जागेत केली आहे व जी तुतीची तुम्ही लागवड केली आहे ती ही तुतीची लागवड किती एकरमध्ये केलेली आहे?
तुतीची लागवड पाऊण एकरमध्ये आहे. आमचं शेड चोवीस बाय बावन्न फुटाचं आहे. तरी नाही ना म्हणलं तरी ह्याला आम्हाला पंधरा सोळा गुंठे आमचं शेत पडलेलं आहे.
हा. आणि तुम्हाला हे शेड उभारण्यासाठी याचा खर्च किती आलेला आहे?
आम्हाला मॅक्झिमम साडेतीन लाख रुपये खर्च आलेला आहे. आमचं ही समजा आहे रॅक, चंद्रिका, ही बाकीचा बरेच काय काय आहे त्याला आम्हाला तीन साडेतीन लाख रुपयापर्यंत पुरेपूर खर्च आलेला आहे.
हा. आणि यानंतर तुम्ही सांगितले त्याप्रमाणे ज्यावेळेस शासनाचं तुम्हाला अनुदान मिळेल, तुम्हाला काय वाटतं शासनाचं या शेडसाठी अनुदान किती मिळेल?
शेडसाठी अनुदान आता शासनाचं बजेट प्रमाण आहे.
हा.
हां लागवडीचे ते बोलतात चौतीस हजार भेटतील, ड्रीपचे काय भेटतील, पुरेपूर आम्हाला लाभ भेटेल आणि ह्याचा रोजगार हमीमधून आम्हाला त्याचा रोजगार पण मिळतो.
म्हणजे कमीत कमी चाळीस ते पन्नास टक्के तुम्हाला याचं अनुदान मिळेल शासनाकडून.
शंभर टक्के मिळेल आम्हाला अनुदान.
तुतीसाठी आपण खत व पाणी याचे व्यवस्थापन कशा पद्धतीने करतात?
आम्ही जोपर्यंत पाणी आहे आपल्याकडे भरपूर तोपर्यंत आपण पाटाने पाणी देतो.
हा.
ज्यावेळेस आपल्याकडे पाणी कमतर होईल त्यावेळेस आपण ड्रिपनं पाणी सोडतो आणि ह्याला खत आम्ही डी ए पी आणि युरिया एकदाच पेरतो.
डी ए पी आणि युरिया एकदाच पेरतात.
हां एकदाच पेरतो.
पाण्याची कमतरता भासल्यानंतर तुमचं ड्रीपद्वारे तुम्ही कशा पद्धतीनं त्याचं नियोजन करतात?
आपलं बोरचं ते आपण विहिरीमध्ये साचून त्याचं ड्रीपला आपण पाणी सोडतो.
या रेशीम शेतीसाठी आपण अंड्यांचा वापर करता की थेट आळ्यांचा?
आम्ही थेट आळ्याचा वापर करतो. कसं आपल्याला त्याचं पुरेपूर आणपूचे त्याचं आपल्याला चॉकी घेता येत नाही आहे घरी आणि आपल्याकडे साहित्य पण नाही आहे.
हां.
आपल्याकडे बजेट कमी असल्यामुळे आपण ती साहित्य पस्तूर गेलेलो नाही.
हां.
हां,
आणि या आळ्या ज्या आहेत ते तुम्ही कुठून उपलब्ध करता?
आम्ही उस्मानाबाद जिल्हा ताडगाव गावून इथून आम्ही आळ्याचं आणतो.
हां, त्याचा रेट काय राहतो?
ह्याचा रेट आम्हाला आपण आता आळे आणलेले, आता दीडशे आळे आणलेले आहेत, आणपूज आणलेले, त्याला आम्हाला तीन हजार रुपये लागलेले.
हां.
तीन हजार रुपयात आम्हाला आणपूज भेटलेले.
आणि याची जी एक बॅच होते, ह्या एका बॅच पासून तुम्हाला उत्पन्न किती मिळते व त्याची विक्री कुठे करता तुम्ही?
ह्याची विक्री आता रामनगरला जात होतो आम्ही. ही लॉकडाऊन असल्यामुळे आम्ही तिथपर्यंत गेलेलो पण नाही आहे.
रामनगर, कर्नाटक.
कर्नाटक, हां, रामनगरला तिथं आम्ही माल घेऊन जात असतो, तिथून मागं घेऊन गेलो.
हां.
आता हे कोरोनामुळं कुठं जाता आलेलं नाही आहे, म्हणून आपण इथं मुरुड किंवा अंबाजोगाई आडस ठिकाणी ह्या ठिकाणी आम्ही घालतो व्यापाऱ्याला.
याचे एका बॅच पासून तुम्हाला क्विंटलमध्ये जर म्हणलं तर किती उत्पन्न मिळतो, क्विंटल किंवा किलोमध्ये?
एका किलोमध्ये खो कोस नाही नाही म्हणलं तरी पाचशे साडेपाचशे कोस बसतात.
हां.
हा, आम्ही ही दीडशे अनपूजला पैकीची पैकी काढायचं म्हणलं तरी एक क्विंटल चाळीस किलो, पंचेचाळीस किलो डागील जोड आणि चांगला हे तिन्ही प्रकारचा असतो खोस ह्याच्यात.
हां.
आणि हे आम्ही मार्केटला घेऊन जातो.
बर बर.
ह्यावेळेस आमची तयारी रामनगरला जाण्याची.
पण लॉकडाऊन उठल्यानंतरच.
हा, लॉकडाऊन.
<laughs> मिळालेल्या पैशातून खर्च वजा करता तुम्हाला निव्वळ नफा एका बॅचमधून किती मिळतो? तुमचा जो खर्च आहे तो पूर्ण खर्च वजा जाता एका बॅच पासून तुम्हाला किती क- निव्वळ नफा मिळतो?
एक बॅच काढायची म्हटलं एक बॅच काढायची म्हटलं तरी आठ साडेआठ हजार रुपये खर्च येतो आम्हाला.
हां.
चुना पावडर आहे, विजेता आहे, सेरीमोर आहे, रद्दी आहे आणि इतर एखादा मजूर लावावा लागतो, मजूर लावावा लागतो, त्याची हजेरी द्यावी लागते.
हां. हो. हो, बरोबर आहे. हां.
असं आम्हाला किमान दहा हजारपर्यंत आमचा खर्च जातो आणि निव्वळ नफा तीस ते पस्तीस हजार रुपये एक बॅचप्रमाणे राहतो आम्हाला.
हां. या एक बॅचसाठी तुम्हाला किती दिवस लागतात साधारणतः?
एक बॅच काढण्यासाठी आपण आणलेली वीस तारखेला आणलेली आणपूस तरी कमसे कम म्हणलं नाही नाही म्हणलं तरी हे पंचवीस ते सव्वीस दिवसाचं उत्पन्न आहे.
हां. पंचवीस ते सव्वीस दिवसात तुम्हाला.
उत्पन्न आहे.
हां.
मार्केटपर्यंत आपण पंचवीस ते सव्वीस दिवसापर्यंत पोहोचतो.
तर आपण पाहिलं की शेतकऱ्याला एक पंचवीस ते सव्वीस साधारणतः एका महिन्यामध्ये तीस ते पस्तीस हजाराचा निव्वळ नफा या रेशीम शेतीतून मिळतोय. तुम्ही या रेशीम शेतीच्या वर्षभरात किती बॅच घेऊ शकतात?
आता आपल्याकडे इथून मागं पाऊस नसल्यामुळे आपण बॅच भरपूर काढू शकलो नाही. एका वर्षात पाच ते सहा बॅच, सात बॅच सरळ निघतात. आता एप्रिल महिन्यापर्यंत जोपर्यंत आपल्याकडं फी हीट नाही आहे तोपर्यंत आपण काढू शकतो.
हां.
हीट झाल्यावर आपल्याकडं टेम्परेचर वाढतं. टेम्परेचरसाठी आपल्याकडं ए सीची काही ठिकाणी ए सी करतात, कूलर लावतात, फॅन लावतात. ती आपल्यापाशी लाईटची सुविधा पण जवळ नाही आहे, आपलं आउटसाईडला असल्यामुळे सेड, त्याच्यामुळे आपण एवढी सुविधा करू शकत नाही.
हे सर्व प्रश्न झाल्यावर महत्त्वाचा प्रश्न म्हणजे या रेशीम शेतीसाठी तुम्ही जे दररोजचे जे तुमचं नियोजन आहे ते नियोजन कसं करतात? तुमच्या नियोजनामध्ये तुम्हाला तुमच्या घरच्यांची कशी साथ मिळते?
घरच्याची साथ म्हणजे आई, वहिनी, मिसेस, भाऊ हे आम्हाला जसं त्यांना टाईम भेटन, बंधूला बी दुकानावर जायचं असतं, ते आम्हाला एक घंटा दोन घंटे साथ देतात.
हां.
इतर काम नसलं तर घरचे वहिनी वडील साथ देतात, नाहीतर कंटिन्यू मी आणि मिसेसच करतो.
आणि तुमचं दररोजचं जे व्यवस्थापन आहे की तुतीचं म्हणजे या आळ्यांसाठी तुती टाकण्यापासून त्यांचं संध्याकाळपर्यंत हे कसं नियोजन असतं तुमचं?
सकाळी आम्ही पाच साडेपाच सहा वाजल्यापासून पाला काढतो, सात साडेसात वाजेपर्यंत पाला काढतो आम्ही.
हां. हां.
आठ साडेआठ वाजेपर्यंत पाला एक फिडिंग होती. त्याच्यानंतर आम्हाला एक दीड वाजता नंतर त्यांच्या एक पाला टाकायचा दीड वाजेपर्यंत. तिथून पुढे थोडंसं ऊन कमी झालं की पाला सुकत नाही आहे, मग आम्ही साडेतीन वाजता पाला काढायला चालू करतो. चार वाजेपर्यंत पाला काढून पुन्हा पाच साडेपाचला पाला काढण्याची आम्ही तजवीज करतो.
हां, तर हे तुमचं दररोजचं नियोजन आहे यासाठीचं.
नियोजन आहे.
महत्त्वाचा प्रश्न म्हणजे तुम्ही इतर शेतकऱ्यांना या रेशीम शेतीबद्दल काय सांगू इच्छितात की ते शेतकऱ्यांनी मराठवाड्यासारख्या दुष्काळी भागात शेतकऱ्यांनी कशा पद्धतीनं या रेशीम शेतीकडे वळलं पाहिजे, याबद्दल तुमचं काय मत आहे?
ह्याच्यामध्ये उत्पन्न बी छान आहे, पण ह्याच्यात रिक्स पण भरपूर आहेत.
हां.
कसं साईडला कीटकनाशक फवारायला नसून लागतं.
हो.
आ कोणी एखादा आपला मित्र आला, त्यानं परफ्यूम मारलेला असेल, त्याचा इफेक्ट होऊ शकतो आळ्याला, त्याची पुरेपूर दक्षता घ्यावी लागते.
हो.
आणि ह्याच्यामध्ये खूप नफा आहे, पण ह्याच्यात मेहनत पण खूप आहे. मेहनत मेहनत म्हणजे मेहनतच करावं लागते.
हां.
ही तर थंडी म्हणणं भागत नाही, पाऊस म्हणणं भागत नाही, काम म्हणजे कामच आहे. ह्याच्यात कामामध्ये थोडाही चुकारपणा जमत नाही. एक चूक झाली तर पुरेला पुरी बॅच फेल जाऊ शकते एका चुकीमुळे.
एका चुकीमुळे आपण पाहतोय की बॅच देखील फेल जाऊ शकते असं या शेतकऱ्याचं म्हणणं आहे. पण मेहनत जर केली तर आपण पुरेपूर याचा फायदा घेऊन आपल्याला भरपूर अशा मोठ्या प्रमाणात उत्पन्न मिळू शकतं. मराठवाड्यासारख्या या दुष्काळी पट्ट्यात आज शेतकऱ्यांकडे पाणी पाण्याची कमतरता आहे, कधी अतिवृ अतिवृष्टी होते, पण अशा देखील परिस्थितीमध्ये या शेतकऱ्याने भरपूर काही मोठ्या प्रमाणात असे या रेशीम शेतीमधून उत्पन्न मिळवले आहे. तर माझा शेवटचा प्रश्न असा राहील की तुम्ही आजपर्यंत किती बॅच तुमच्या झालेले आहेत?
ही आपण लागवड केलेली सत्तावीस जानेवारी दोन हजार सतराला. एक वर्ष पाला येईपर्यंत तर वेळच लागतो, एक वर्ष लागतो पाला याला.
हां.
त्याच्यानंतर आम्ही बॅच घेतल्या, वर्ष दोन वर्ष झाल्यामध्ये पाऊस कमी असल्यामुळं बॅच पुरेपूर निघले नाही आहे.
हां.
तरी आपण वर्षामध्ये सहा ते सहा बॅच म्हणजे अडीच ते तीन लाखाचं उत्पन्न सरासरी पकडू शक काढू शकतो आपण.
तर आपण पाहू शकतो की एक साधारणतः एक दीड वर्षामध्ये या शेतकऱ्याने तीन ते साडेतीन लाखापर्यंत उत्पन्न मिळवलेलं आहे.